आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 प्रभाग क्रमांक 3 मधील अपक्ष उमेदवार अ. सुषमा दळवी, ब. दीपमाला मढवी, क. मधुकर पावशे, ड. भूषण भोईर यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी, जनादेश TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतात Janadesh TV news, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. आज आपण ठाण्यामधील प्रभाग क्रमांक 3 मधील चारही उमेदवार आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण जनादेश TV न्यूजच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. प्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार, जनादेश TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला परिचय करून घ्या.
मी भूषण देवराम भोईर, नगरसेवक या वार्ड क्रमांक 3 मध्ये 2017पासून ते आतापर्यंत मी काम करत होतो आणि आता अपक्ष उमेदवार आहे.
आपण?
मी मधुकर रामचंद्र पावशे, 2007पासून मी नगरसेवक आहे आणि आता प्रभाग क्रमांक 3मध्ये अपक्ष निवडणूक लढत आहे.
कितवी टर्म आहे?
पाचवी समजा.
आपली?
माझी दुसरी.
दुसरी. मॅडम, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी सुषमा सूरज दळवी, प्रभाग क्रमांक 3 या विभागामधून उभी आहे. माझे मिस्टर सूरज दळवी हे ठाण्याचे माजी अध्यक्ष होते. यांच्या माध्यमातून आम्ही समाजसेवेचं काम केलेलं आहे.
थोडक्यात आपण केलेलं यापूर्वी कामाचा
आढावा म्हणजे माझे मिस्टर सूरज दळवी यांनी आणि आम्ही दोघांनी मिळून BJP मध्ये भरपूर काम केलेलं आहे. त्यांना आताच अवॉर्ड भेटलेला आहे समाजाचा, बेस्ट अवॉर्ड कामाचा.
आपला परिचय.
नमस्कार, मी दीपमाला जितेंद्र मढवी. मी प्रभाग क्रमांक 3 ब या प्रभागामधून अपक्ष उमेदवार म्हणून लढत आहे आणि गेली काही म्हणजे 20-25 वर्ष झाले आमचा पूर्ण मढवी परिवार या प्रभागासाठी खूप कार्यशील आहे आणि प्रत्येक वॉर्डामध्ये सगळ्यांना माहिती आहे की मढवींचं काम कसं आहे आणि 15 तारखेला जनता दाखवून देणारच आहे आणि जनता आमच्या सोबत आहे.
मॅडम, आपली कितवी टर्म आहे?
मी पहिल्यांदा उभी आहे.
पहिल्यांदाच. आपली?
दुसरी टर्म आहे, दुसरी टर्म आहे.
दोघांची दुसरी टर्म.
2017 मध्ये.
बरं, मला एक सांगा, निवडून आल्यानंतर आपले काय संकल्प आहेत या प्रभागासाठी?
निवडून आल्यानंतर म्हणजे संपूर्ण जनतेचा आणि या प्रभागाचं काम चांगल्या प्रकारे काम करून देणार आणि जनतेच्या पाठीशी उभं राहणार.
कामाचं नियोजन कसं?
बर, आपण काय सांगाल?
आम्ही याच्या आधी काही नसतानाही कामं करून दाखवली, पण आम्ही निवडून आल्याच्या नंतर आम्ही करून दाखवू, आम्ही बोलून दाखवणार नाहीये. यावेळी आम्ही चौघेही अपक्ष उमेदवार आहो, आम्ही काम करून दाखवले आणि हे भूषण दादा, मधुकर दादा यांनी तर काम केलेलेच आहे, आम्ही करून दाखवू त्यांच्या बरोबर.
बर, पण आपण मला एक सांगा की मतदारांसाठी, आपल्या प्रभागातील मतदारांना आपण काय आव्हान कराल स्वतंत्रपणे?
आम्ही यांना हेच आवाहन करणार आहे, पब्लिकला तर सर्व माहिती आहे, आम्हाला जास्त सांगायची गरज नाहीये, फक्त आम्हाला कामं करायची आहे, आम्हाला सहकार्य करा.
आपण काय सांगाल, मतदारांसाठी काय आव्हान कराल?
मतदारांना मी एवढंच आवाहन करते की तुमच्या सेवेची संधी आम्हालाही द्या आणि आमच्या कामाचा हे तुम्ही बघा, एकदा आम्हाला संधी द्या.
साहेब, आपण काय सांगाल, मतदारांसाठी काय आव्हान कराल?
मतदारांना सर्वांना माहिती आहे का 2017 पासून जी कामं केलेली आहेत, म्हणून ही आज तुम्ही ही बघताय, जे तुम्ही जल्लोष बघताय, महिलांचा जो हे बघताय, हे आम्ही काम केलेलं संधी, आम्ही कामं केलेत म्हणून आज लोक आमच्या बरोबर आहेत आणि लोकांचा कौल आमच्या मागे आहे आणि एक रेस घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. जे कामं केलेत ती लोकांच्या समोर आहेत आणि कामं बघून लोक आमच्या मागे आहेत आणि त्यांनाही माहिती आहे सोनं कसं केलेलं आहे. आणि हा भोईर परिवार आजपर्यंत नाही, 86 पासून या राजकारणामध्ये आणि हा प्रभाग आतापासून नाही, 2012 पासून आम्ही सांभाळतोय. 2012 मध्ये माझे भाऊ आणि वहिनी हे दोघे होते आणि त्यानंतर 2017 नंतर मी आलेलो आणि मी माझ्या भागामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. ते कामाच्या ह्याच्यावरती जोरावरती मी या अपक्ष उमेदवार म्हणून मी या प्रभागामध्ये हे पूर्ण इतिहास होऊन जाईल. मनोरमा नगरमध्ये अपक्ष उमेदवार निवडून येईल ते दाखवण्यात. आता
सॉरी पावशे साहेब, मला एक आपल्याला वेगळा प्रश्न असा विचारायचा आहे की आपण आतापर्यंत इतका अनुभव आहे आपल्या पाठीशी, आपण केलेल्या कार्याचा थोडक्यात आढावा सांगा.
थोडक्यात 2007 पासून मी कार्य करतोय.
थोडक्यात. हा,
मला वाटतं लोकांचा कल आहे ना माझ्या बाबतीत बघायला गेलं तर इतके मला अपक्षामध्ये चांगलं शोभतं असं म्हणतात, तुम्ही अपक्षात राहत जा, तुम्ही कुठच्याही पक्षात जाऊ नका, तुमचं काम खूप चांगलं आहे असे म्हणतात. त्यामुळे माझं कार्य सांगायची गरज नाही. आम्हाला एवढं प्रेम दिलं या लोकांनी की असं वाटतं की आयुष्यभर यांच्यासाठी कामच करत राहावं.
बरोबर बरोबर. पण मला सांगा, आता तुम्ही अपक्ष म्हणजे आधी पक्षाचे नगरसेवक होतात आणि आता अपक्ष उभं राहण्याचं कारण काय, की जो आता काही प्रसंग उद्भवला होता त्या उद्देशाने मी विचारतो.
2007ला मी ह्यांना मदत केली, यांचं महापौर बनवलं, महिलांना मदत केली.
बरोबर
कोण म्हणतं की आपले उपकार केले, उपकार विसरतात, आता विसरायची यांना सवय आहे, त्यामुळे आता काय त्याच्यामुळे जास्त बोलायचं नाही. पण एक आहे की लोक आमच्यासोबत आहे, चांगला प्रतिसाद आहे, आपल्यावर खूप ते प्रेम करतायत आणि आम्हाला निवडून देणार.
बर. मतदारांसाठी आपण स्वतंत्रपणे काय आव्हान कराल की मतदारांनी जागरूक होण्यासाठी, जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आपण काय आव्हान कराल?
मतदारांना हे आवाहन करायचं आहे, कोणाच्या कोंबडी, पाकिट किंवा दारू याच्या पाठीमागे न जाता चांगल्या माणसाला निवडून द्या आणि आपल्या चांगल्या आपल्या प्रभागाचा विकास करूया.
आपण मतदारांसाठी काय आव्हान कराल?
मतदारांना एकच सांगेल का तुम्ही 15 तारखेला आपला बहुमत, तो बहुमत आहे तो चांगल्या याला द्या. आणि हे चारी नगरसेवक आम्ही जे काम करणारे नगरसेवक आहेत, आमच्यामधला कुठलाही मतभेद नाही आहे. आमच्यात मतभेद नसल्यामुळं आम्ही हे चारी जे उमेदवार आहेत अपक्ष, हे चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि पावशीदादांनी काम केलं, मीनी केलेलं आहे, दीपमाला मढवी असतील, सुषमा दळवी असतील, यांना चारी मतदारांनी लोकांनी मतदान करायचं आहे. आणि सिट्टी, पाण्याची टाकी आणि 3 सिटी याच्यावरती मतदान करून भरघोस मतांनी या मनोरमा नगरमध्ये या भागामध्ये काम करण्यासाठी संधी मिळावी आणि करण्यासाठी सर्वांच्या मी मनापासून हे करेन का बाबा जास्तीत जास्त मतदान ज्यावेळेला पावशीदादांना केलं होतं तसं अपक्षमध्ये तसं या पूर्ण पॅनलला तुम्ही मतदान करायचं आहे. आणि हा पॅनल इतिहास घडवणार आहे आणि हा पॅनल अपक्ष म्हणून या भागामध्ये भरघोस निवडून येणार आहे. हा लोकांचा कौल आहे, लोकांचा विश्वास आहे आणि लोक तयार आहेत का कधी 15 तारीख येते आणि कधी आम्ही पाण्याची टाकी आणि सिटीवरती बटन दाबतोय याकरता सगळेजण हे झालेले आहेत. कोणी पैसे खाऊन जाऊ नका, कोणी पैशाच्या लालची जाऊ नका. आपला पॅनल मजबूत आहे, पॅनल जिंकून येईल, पैसे येतील, ते कुठं घ्यायचे आणि टाकायचे ते सर्वांनी लोकांनी विचार करायचा आहे आणि त्या विचाराला तुम्ही ढकलून द्यायचा आहे. विचार फक्त एकच आहे, अपक्ष उमेदवाराला निवडून आणायचा.
माझं नाव एकनाथ चिंतामण मढवी, मी माजी नगरसेवक आहे. मी 2002ला निवडून आलो होतो. त्याच्यानंतर जी कामं केल्यात, गेल्या वेळेला आम्हाला 7 पक्ष आम्ही निवडणूक लढवली होती, बीजेपीच्याकडनं निवडणूक लढवली होती पहिल्याच वेळेला. तेव्हा मला 7,000 मतं पडली होती आणि समोरच्या माणसाला 8,000 मतं पडली होती. परंतु आता आम्हाला चौघांनाही की जसं काडी हे काढतात ना बाहेर, तसं आम्हाला पक्षातनं बाहेर काढून या लोकांनी आपली संधुसाला म्हणजे या परिसरामध्ये क्लस्टरचा हा विषय आहे, त्याच्यामुळं या लोकांनी जे स्थानिक नगरसेवक आता होते त्यांना दोघांनाही बाहेर काढलं. का तर क्लस्टरसाठी हे दोन्ही माणसांनी सपोर्टिंग नाही केलं. आम्ही तर नाहीच केलं, आम्ही आमच्या घरावर नंबर सुद्धा टाकून नाही दिले. परंतु त्याच्यामुळं एक क्लस्टरची योजना जी येईल तर आमचा चालावं, आमचा वर्चस्व राहावं म्हणून या लोकांनी या 2 नगरसेवकांना काढून दिले. त्यांची जागा आता आम्ही दाखवू कुठे आहेत.
धन्यवाद. Janadesh TV न्यूजच्या माध्यमातून आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.